जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूनिया माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूनिया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा, करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू, चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी माझ्या प्रबोधनाला सुरुवात करते. आज प्रबोधनामध्ये गुरुभेट आणि गुरुवरचा विश्वास यांची थोडक्यात एक दोन प्रसंग मी सांगणार आहे. तर एक शेतकरी असतात, आपल्या शेतामध्ये छान कष्ट करून आपल्याला लागणारा जे उदरनिर्वाहाचं जे आहे ते कमवत असतात, कष्ट करत असतात आणि आपल्या कुटुंबाला ते पालनपोषण करत असतात. आणि मग त्यातून थोडंफार काही शिल्लक राहील काही धनधान्य असेल, काही भाजीपाला असेल, ते शेजारच्या गावामध्ये नेऊन विकून त्यातून येणारा जे काही पैसा आता असेल त्यातून ते स्वतःचा उदरनिर्वाह करत होते. मग एकदा ते भाजी विकायला बसलेले असताना भाजी जवळची भाजी संपत आलेली होती, थोडीशी राहिलेली होती. आणि त्यांच्याच बरोबर असलेला दुसरा एक भाजी विक्रेता, असं शेतमळ्यातल्याच शेतातली भाजी घेऊन आलेला तो शेतकरी झालेला होता, तो पण उठून चाललेला होता. या शेतकऱ्याला म्हटला, चल येतो का, कुठं जायचं? तर या नदीच्या पलीकडे एक महाराज आलेले आहेत आणि त्या महाराजांना आपण भेटून घ्या, चल. गेले दोघं जण. ठीक आहे, राहिलेली भाजी किती थोडीफार राहिलेली भाजी होती, ती भाजी घेतली, तशीच पिशवीत घातली आणि घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर मग ते ते महाराज होते, महाराज सगळ्यांना सांगत होते, बोलत होते, गुरुमंत्र देत होते, सगळेजण करत होते. मग आता प्रत्येक जण आपल्याला माहिती आहे, गुरुच्या समोर दक्षिणा ठेवणं करणं हा हे असतंच सगळीकडे नाही म्हटलं तर. तसंच ह्या शेतकऱ्यांच्या जवळ जे शेतीच्या ह्याच्यातून भाजी विकून आलेला पैसा थोडाफार होता, तो जर आता त्यातले पाच पन्नास रुपये जर तिथं महाराजांच्या समोर जर ठेवले तर आपल्याला संध्याकाळी आणलेली घरातून दिलेली जी किराण्याची यादी होती ते यादीला पैसे कमी पडतील. म्हणून या शेतकऱ्यानं काय केलं, काय होतं बरोबर, एक चार वांगी होती त्याच्याकडे शिल्लक राहिली आणि दोन कोथिंबीरच्या जुड्या होत्या, ते महाराजांच्या समोर ठेवले आणि नमस्कार केला. आणि बाकीच्यांनी कसं गुरुमंत्र मागितला तसं यांनी पण सांगितलं, महाराज मला पण द्या की गुरुमंत्र म्हटले. आता ते महाराज पण थोडेसे ह्याला काय आता गुरुमंत्र काय द्यायचा, जा म्हटले, चार वांगी दोन कोथिंबीर की जुडी. काय सांगितलं, चार वांगी दोन कोथिंबीर की जुडी, हा तुझा गुरुमंत्र. आपल्या गुरुनी सांगितलं, गुरुवरती विश्वास ठेवला त्यांनी, गुरुनी सांगितलं आणि तो त्याच मंत्राचा जप करत आपल्या पुढे गेला, शेतातली कामं धंदा हे सगळं करत करत त्या आपल्या नाम मंत्राचा जप, आपण कसं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणतो तसं तो आपल्या काय गुरुनी दिलेला आहे, गुरुचा मंत्र आहे. चार वांगी दोन कोथिंबीर की जुडी, चार वांगी दोन कोथिंबीर की जुडी, असं तो जप मंत्र करत होता. असं त्याचा एक काही दिवस गेले आणि त्याच्यानंतर काय झालं की ते महाराजांचा जो मठ होता तो नदीच्या पलीकडे होता, त्या नदीला एकदा फार मोठा महापूर आलेला होता आणि आता महाराज पलीकडे अडकलेले होते, त्या महाराजांना गावात आणायचं होतं, नदीला महापूर आलेला होता, कोण आणायला जायचं महाराजांना, कोण आणायला जायचं, कसं आणायचं, नावेची वगैरे सोय नव्हती. आपल्या पंढरपूरला एक आहे म्हणून इतर ठिकाणी असेलच असं नाही, मग त्या ठिकाणी नावेची सोय नव्हती, काय करायचं. मग ठीक आहे बाबा चला, हा म्हटलं.
मी आणतो महाराजांना. अरे तू कसं आणणार आहेस? मी आणतो ना बघा. आणि त्या नदीच्या पाण्यावरून गुरुनी दिलेला आपला मंत्र, चार वांगी दोन कोथिंबीर की जुडी, चार वांगी दोन कोथिंबीर की जुडी, असं करत करत नदी पार करून गेला तो. गुरुनी तारलं त्याला. आणि पलीकडे गेल्यानंतर गुरु म्हटले, अरे हे कसं शक्य आहे, इतका मोठा महापूर आलेला आहे, तू इकडं कसं काय आला असं? नाही म्हटलं, बराच तुमच्यावर विश्वास ठेवलेला होता, तुम्ही दिलेला मंत्र मी मंत्र पठण करत करत आलो आलो अलीकडं, चला तुम्हाला पण घेऊन जातो. अरे शहाणा की काय तू, अशा पाण्यात दोघं पण वाहून जाऊ. मी जसं तुमच्यावर विश्वास ठेवला, तुम्ही दिलेलं जसं मी मंत्र म्हणत आलो, मी तरलो, तुम्ही पण माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला गावात नेतो. आणि चला म्हटलं, आपल्या खांद्यावरचं उपरणं जे होतं ते पाण्यावरती टाकलं. आता ते पाण्यावरती राहणार आहे का? पण राहिलं ते का? तर गुरुच्या शब्दाचा इतका मोठी गुरुच्या शब्दात ताकद आहे. आणि महाराज तुम्ही त्याच्यावर उभा राहायचं, मी पुढं, तुम्ही ते आपोआप पाठीमागे येते बघा. म्हटलं काय, चार वांगी दोन कोथिंबीर की जुडी, असं म्हणत म्हणत महाराजांना सुद्धा त्यांना गावात घेऊन गेले. दुसरा प्रसंग असा आहे की भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचा जो अवतार, त्यांनी या जगताला तारण्यासाठी, पालनपोषण करण्यासाठी म्हणून जे अवतार घेतले, त्या अवताराच्या मधला आठवा अवतार जो होता श्रीकृष्णाचा अवतार. आणि हे श्रीकृष्ण आणि रुक्मिणी माता हे जेव्हा द्वारकेला आपल्या महालामध्ये जेव्हा पोहोचते, म्हणजे मोठेपणाची गोष्ट आहे ही, तेव्हा त्यांच्याकडे दुर्वास ऋषी आले. दुर्वास ऋषी म्हटले की आपल्याला माहिती आहे, रागीट तामसी स्वभावाचे हे होते, ते आले आणि ते आल्यानंतर श्रीकृष्णाला सांगितले की मला भोजन पाहिजे. आणि त्यांचं भोजन कमी होतं, साठ खंडीचं भोजन लागायचं एका वेळी त्यांना. आणि आता एवढं मोठं भोजन कोण करायचं? रुक्मिणी माता म्हणजे साक्षात अन्नपूर्णा देवी. त्यांना ते जिथं अन्नपूर्णा प्रसन्न तिथं काय कमी, स्वतः हे अन्नपूर्णा देवी उभा राहिल्या स्वयंपाकाला. आणि साप्रसंगी सुग्रास असं भोजन केलं आणि दुर्वास ऋषींनी भोजन यथेच्छ भोजन केलं. आता मी थोडीशी वामकुक्षी घेतो म्हटले, मी जरा झोपतो म्हटले. आणि विश्रांती घेतल्यानंतर मग ते आता जातील असं वाटलं यांना, पण ते गेले नाहीत. वामकुक्षी घेतली. पुन्हा हे श्रीकृष्णाला रुक्मिणी मातेला भीती वाटायला लागली की पुन्हा हे जर संध्याकाळच्या जेवणासाठी पुन्हा थांबले तर काय करायचं. आणि झोपून उठल्यानंतर परत ते म्हटले, अरे मग त्याच्या भांड्यात ते खीर शिल्लक आहे काय, घेऊन ये.
इकडं. आणि मग ते थोडीशी खीर शिल्लक होती ती रुक्मिणी मातेने ते भांडं तसंच आणून दिलं. थोडंसं खाल्लं आणि शिल्लक राहिलेली होती. श्रीकृष्णाला सांगितलं, हे तुझ्या सगळ्या अंगाला लावलं, ही खीर जी आहे ती तुझ्या सगळ्या अंगाला खीर लावून सांगितलं. श्रीकृष्णाला सुद्धा आता आपल्या गुरुंनी सांगितलेलं आहे, पण गुरुचा प्रसाद हा पायाला कसा लावायचा म्हणून थोडंसं श्रीकृष्ण सुद्धा साशंक झाले आणि कसं पायाला लावायचा, त्यांनी लावलं नाही, पूर्ण अंगाला लावला. आणि मग दुर्वास ऋषींनी पुन्हा त्याला बोलवलं, पुढे श्रीकृष्णाला बोलवलं, मी सांगितलेलं सगळं केलंस, मी सांगितलं तुला तुझ्या पूर्ण अंगाला ही खीर लाव म्हणून सांगितलं, तू ऐकलं, तू खीर लावलीस? ते म्हणले हो. बघ हो लावली. आणि मग त्याने पायाला फक्त आपल्या तळपायाला, गुरु तुमचा प्रसाद आहे हा, आणि हा प्रसाद मी तळपायाला कसा लावायचा? माझा प्रसाद तू ज्या अंगाला लावला, जिथं जिथं लावला तिथं तो वज्रलेप झालेला आहे, आणि तू तुझ्या तळपायाला लावला नाही तो भाग मात्र माझ्या दृष्टी म्हणजे दृष्टिक्षेप जो आहे, माझी कृपादृष्टी आहे त्या पायावर राहणार नाही तुझी कृपादृष्टी, आणि तुझं मरण तिथंच असणार आहे. आणि म्हणूनच श्रीकृष्णाला डाव्या पायाच्या अंगठ्याला बाण लागला आणि श्रीकृष्णाचं मरण त्यांच्यात होतं, कारण त्यांच्या गुरुंनी जो वज्रलेप दिलेला होता तो त्यांच्या तळपायाला होता. आता तिसरा प्रसंग असा आहे की असेच दोघ जण मित्र पुण्यामध्ये I T कंपनीमध्ये सर्व्हिससाठी होते, नोकरीसाठी होते. आणि मग त्याच्यामध्ये एक होते साई भक्त, साई शिर्डीचे साईबाबा, साईचे भक्त होते, आणि दुसरे होते स्वामी भक्त. पण ते दोघं एकमेकांना कधी म्हणजे मी साई भक्त आहे, तू स्वामी भक्त आहे असं या अध्यात्माबद्दल दोघांची कधीच त्याच्या तिथं ऑफिसमध्ये कधी चर्चा झाली नाही. आणि मग कधीतरी असं बोलण्यातून अक्कलकोटला swami samarth आहे, तिथं असं असं त्यांचे अनुभव असे येतात लोकांना, असं होतं तसं होतं, थोडीशी त्यांच्या बोलण्यातून थोडी चर्चा झाली. आणि मग ह्यांना थोडासा आला आणि श्रीकृष्णाचं मरण त्यांच्यात होतं, कारण त्यांच्या गुरुंनी जो वज्रलेप दिलेला होता तो त्यांच्या तळपायाला होता. आता तिसरा प्रसंग असा आहे की असेच दोघ जण मित्र पुण्यामध्ये I T कंपनीमध्ये सर्व्हिससाठी होते, नोकरीसाठी होते. आणि मग त्याच्यामध्ये एक होते साई भक्त, साई शिर्डीचे साईबाबा, साईचे भक्त होते आणि दुसरे होते स्वामी भक्त. पण ते दोघे एकमेकांना कधी म्हणजे मी साई भक्त आहे, तू स्वामी भक्त आहे, असं या अध्यात्माबद्दल दोघांची कधीच त्याच्या तिथं ऑफिसमध्ये कधी चर्चा झाली नाही. आणि मग कधीतरी असं बोलण्यातून अक्कलकोटला swami samarth आहे, तिथं असं असं त्यांचे अनुभव असे येतात लोकांना, असं होतं तसं होतं, थोडीशी त्यांच्या बोलण्यातून थोडी चर्चा झाली. आणि मग ह्यांना थोडासा साई भक्ताचे ते हळूहळू स्वामी भक्त व्हायला लागले. आणि मग थोडासा वेळ त्या दोघांना जेव्हा जेव्हा त्यांच्या कामातून वेळ मिळायला लागला तेव्हा तेव्हा दुपारच्या जेवणाच्या ब्रेकमध्ये तेव्हा तेव्हा ते स्वामींच्या गोष्टी वाचलेल्या, ऐकलेल्या, सारामृतसारखे पोथींचं वाचन केलेलं हे ते एकमेकाला सांगायला लागले. म्हणजे ते हळूहळू स्वामी भक्त दोघांची स्वामीवरची निष्ठा, स्वामीवरची श्रद्धा अढळ व्हायला लागली, दृढ व्हायला लागली. आणि मग त्या दोघांनी ठरवलं की आपण एकदा काय करायचं, तर अक्कलकोटला जाऊन भेट, स्वामीची भेट घेऊया, स्वामींना भेटून येऊ आपण, अक्कलकोटला जाऊया, कसं आहे स्वामींचं अक्कलकोट ते तर बघूया. दोघांनी ठरवलं. पण swami samarth आपले असे आहेत की कुठल्याही भक्ताची कठीण परीक्षा घेतल्याशिवाय त्यांच्या परीक्षेमध्ये आपण पास होत नाही, करतच नाही स्वामी आपल्याला पासच करत नाही, कठीण परीक्षा घेत असतात. तसं ह्या दोघांनी ठरवलं नाही आता जाऊया असं ठरवून सुद्धा या सुट्टीला जाऊया त्या सुट्टीला जाऊया असं ठरवूनही जवळजवळ सहा महिने झालं, पण स्वामींनी तो योग काही घडवून आणला नाही त्यांचा. आणि ठरवलं त्यांनी ठीक आहे या रविवारी शनिवारी संध्याकाळी जायचं, रविवार दिवसभर स्वामींच्या सेवेमध्ये राहायचं, स्वामींच्या जवळ राहायचं आणि परत यायचं. ठीक आहे, शनिवारी जायचं ठरलं दोघांचं. आणि दोघांचे ठरलं नियोजनाप्रमाणे ते जायला निघणार तोपर्यंत जोराचा वारा, वादळ, पाऊस, जोराचा पाऊस सुरू झाला. आणि आता काय करायचं, दोघांच्या एकमेकाला फोन झाले, काय करूया आपण, जाऊया का काय करूया. त्यावेळी नाही, एकदा ठरवलेलं आहे आपण निघायचं. गेले तशाच पावसामध्ये आणि योगायोगाने पावसामुळे, वाऱ्यामुळे, वावटळामुळे बस उशिरा सुटलेली होती आणि बस मिळाली दोघांना. त्याच्याबरोबर त्यांच्याबरोबर एक आजोबा पण त्यांच्या बसमध्ये आले. कुठे जाणार आहे बाळांनो, तुम्ही कुठं जाणार आहे, पोरांनो तुम्ही कुठं जाणार आहे? तर बाबा मी अक्कलकोटला चाललो आहे असं म्हणत म्हणत ते तिथं आले आणि हे दोघं मित्र वेगवेगळ्या ठिकाणी बसले. मग हे जे साई भक्ताचे स्वामी भक्त जे झाले होते. तिथं त्यांच्या शेजारी हे आजोबा येऊन बसले. आणि मग आता काही पुणे ते अक्कलकोट बरा लांबचा प्रवास आहे, सात आठ तासाचा तसा एस टी प्रवास केला तर तसा प्रवास आहे. आणि मग ते तिथपर्यंत येताना ते हळूहळू हळूहळू मग ते आजोबा तिथं शेजारी बसलेले. मग ते आजोबा म्हणायचे, काय बाळा तू काय करतो, घरी कोण कोण आहे, असं विचारत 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 त्यांच्या मनामध्ये जेवढे जेवढे प्रश्न आहेत, त्यांच्या मनामध्ये जेवढे जेवढे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं बाबांनी त्यांना दिली. ज्या अडचणी होत्या त्या अडचणी सगळ्या बाबांनी सगळ्या बसून रात्रीचा प्रवास करत करत सगळ्या अडचणी सगळ्या त्यांना सांगितले, सगळे मार्ग सुखकर केले त्या बाबांनी. आणि मग उतरले स्टँडवरती, अक्कलकोटच्या स्टँडवरती उतरले. आणि उतरल्यावर मग म्हटले, अरे रात्रभर आपल्याबरोबर बाबांनी प्रवास केलेला आहे, चला आता बाबांना चहा पाजूया आपण. बाबा कुठे गेले, बाबा कुठे गेले, बाबा कुठे गेले, बाबा कुठंच नाही, त्यांना दिसले नाही. चला हे दोघं जण मित्र चहा पाणी केलं, मंदिरामध्ये, वटवृक्ष मंदिरामध्ये गेले, दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यानंतर तिथं प्रसाद वाटप आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की प्रसाद, पण आपण तिथं देणगीची पावती फाडल्याशिवाय प्रसाद नसतो. आणि तरी पण यांनी येऊन मंदिरामध्ये थोडंसं विश्रांती घ्यावी, विसावा घ्यावा, तिथं जप करावा, ध्यान करावं म्हणून ते तिथं बसणार. तेवढ्यात तिथून एक माणूस आला आणि त्यांनी सांगितले की हा प्रसाद तुमच्यासाठी मला द्यायला सांगितलेला. कुणी द्यायला सांगितला? आम्ही तर काही इथं तुम्हाला देणगीची पावती वगैरे काय केलं नाही, काय नाही, कुणी तुम्हाला प्रसाद द्यायचा नाही, आम्हाला कुणीतरी सांगितलं पण हा प्रसाद तुमच्यासाठी. कुठलाही प्रसाद असेल तर आपण लगेच आनंदाने तो प्रसाद आपण स्वीकारतो. तसंच त्या दोघांनी पण तो प्रसाद घेतला आणि तिथून मग समाधी मठामध्ये गेले, तिथून चोळाप्पाच्या मठामध्ये, बाळाप्पाच्या मठामध्ये गेले, ते बसले तिथं. आणि कारण अक्कलकोटला पहिल्यांदाच आलेले होते, सगळं अक्कलकोट त्यांनी फिरून बघितलं. चोळाप्पाच्या मठात जेव्हा बसले तेव्हा ते आजोबा पुन्हा ते तिथं आले, पुन्हा ते आजोबा तिथं आले आणि आजोबा म्हटले, अरे कालपासून माझ्यासोबत फिरतोयस तू, मला आणलेला प्रसाद तू केव्हा द्यायचा? सगळं अक्कलकोट फिरून फिरून तू परत चाललास, मला प्रसाद देखील तू आणलेला प्रसाद. मग ह्याच्या लक्षात आलं की चणे आणि गूळ महाराजांच्यासाठी त्याने घरातून घेऊन आलेला होता आणि ते महाराजांच्यासाठी आणलेला प्रसाद त्यांनी समाधी मठात नाही, वटवृक्ष मंदिरामध्ये नाही, बाळाप्पाच्या मठात कुठंच तो प्रसाद दिला. आणि मग त्याला साक्षात त्यांच्या लगेचच लक्षात आलं की हे रात्रीपासूनचे हे जे आजोबा आपल्या सोबत आहेत हे दुसरं तिसरं कोणी नाही तर साक्षात श्री swami samarth आहे. म्हणजे swami samarth परीक्षा पण घेतात, भक्ताच्या सोबत राहतात, भक्ताला कधीही एकटं पडू देत नाही. ते नेहमीच आपल्या पाठीशी असतात, आपल्याला आधार देत असतात आणि आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद घडवून आणत असतात. पण स्वामी सेवेत येणं आणि स्वामी भक्त होणं हे आपल्या नशिबात असेल तरच होत असतं, अन्यथा नाही. म्हणूनच मला असं वाटतं की अशक्य शक्य करतील स्वामी. श्री swami samarth महाराज की जय. सद्गुरू अण्णा महाराज की जय.